श्री स्वामी समर्थ मित्रांनो, शिवाने सांगितले पार्वतीला तिच्या तीन प्रश्नांची उत्तरं. एकदा माता पार्वतीने भगवान शंकराला विचारते, हे भगवान, काल माझ्या एका भक्ताने माझे स्मरण केले म्हणून मी त्याची विनंती टाळू शकले नाही आणि रात्री त्याच्या स्वप्नात पोहोचले. त्यावेळी त्याने मला तीन प्रश्न विचारले. तेव्हा मी त्याला म्हणाले, उद्या मी तुझ्या स्वप्नात पुन्हा येईल आणि तुम्ही विचारलेल्या तीनही प्रश्नांची उत्तरे तुम्हाला नक्की देईल. प्रभू, जेव्हापासून माझ्या भक्ताने मला तीन प्रश्न विचारले तेव्हापासून माझे मन अगदी अस्वस्थ झाले आहे. आता कृपया आम्हाला तीन प्रश्नांची उत्तरे सांगा. कृपया माझे समाधान करा, जेणेकरून मी माझ्या भक्ताला त्या तीन प्रश्नांची उत्तरे देऊ शकेल. भगवान शिव म्हणतात, पार्वती ठीक आहे, पण मला तुझे तीन प्रश्न तरी सांग. तुझे समाधान करण्याचा मी सर्वोपतरी प्रयत्न करेल. तेव्हा माता पार्वती म्हणते, प्रभू, माझा पहिला प्रश्न आहे की कोणत्या स्त्रीच्या नशिबी पुत्रप्राप्ती नाही. माझा दुसरा प्रश्न आहे, कोणता दागिना परिधान केल्याने पुरुष किंवा स्त्रीचा वेदनादायक मृत्यू होतो. आणि माझा तिसरा प्रश्न आहे, स्त्रीच्या कोणत्या शृंगारामुळे तिला स्वर्गात स्थान मिळते. भगवान शिव म्हणतात, पार्वती, तुझ्या तीनही प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत. जो कोणी या तीन प्रश्नांची उत्तरे समजून घेऊन मिळालेल्या ज्ञानाचा जीवनात उपयोग करतो त्याला जीवनात मृत्यूनंतर स्वर्गाची प्राप्ती होते. भगवान शिव म्हणतात, पार्वती, तुला तुझ्या तीन प्रश्नांची उत्तरे एका छोट्या कथेद्वारे देईल, जेणेकरून तुला व्यवस्थित समजेल. आणि पण माझी एक अट आहे, मी जोपर्यंत गोष्ट सांगतो तोपर्यंत तू हे मन लावून ऐकत राहा. तेव्हा पार्वती म्हणाली, ठीक आहे भगवान, मी तुम्हाला वचन देते की मी कथा पूर्णपणे ऐकेल. कथा सुरू करा. माझी तुम्हाला विनंती आहे, कथेच्या शेवटपर्यंत मी सोबत राहा, कारण अर्धवट कथा ऐकल्याने अर्धवट ज्ञान प्राप्त होते. आयुष्यात ते कधीच उपयोगी पडत नाही. कथेला सुरुवात करूया. तत्पूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भगवान शिव म्हणतात, पार्वती, पर्वताच्या पायथ्याशी एक छोटेसे गाव होते. त्या गावाच्या प्रमुखाला दोन मुलगे होते. मुलाचे लग्न झाले. गावाच्या प्रमुखाची बायको आणि मोठ्या मुलाची बायको दोघीही दुष्ट स्वभावाच्या होत्या. प्रमुखाच्या पत्नीने आपल्या सुनेवर तिचे खूप प्रेम होते, पण धाकट्या मुलाची बायको अतिशय चांगल्या स्वभावाची होती. ती धार्मिक स्त्री होती. घराची सर्व कामे एकटीच करत असे. असे असताना प्रमुखाची पत्नी व त्याच्या मोठ्या मुलाची बायको नेहमी धाकट्या सुनेचा अपमान करत असत. भगवान शिव म्हणतात, पार्वती, प्रमुखाच्या मोठ्या मुलाच्या सुनेला मुलगा झाला आणि दुसरीकडे धाकट्या सुनेला मुलगी होती.
पण तिला मुलगा नव्हता. भगवान शिव म्हणतात, पार्वती, प्रमुखाची व मोठी सून नेहमी लहान सुनेला मुलगा न झाल्याबद्दल टोमणे मारत त्रास देत असत. पण ती बिचारी काय करू शकते? तिला नेहमीचीच ऐकायची सवय लागली होती. ती बिचारी अतिशय गरीब होती, शांत स्वभावाची, उलट उत्तर न देणारी होती. त्यामुळे ती नेहमी ऐकून घेत असे. आता प्रथम तुम्हाला प्रमुखाच्या धाकट्या सुनेची सविस्तरपणे गोष्ट सांगतो. या कथेतून तुम्हाला पहिल्या प्रश्नाचे उत्तर मिळेल, त्यामुळे कथा फार काळजीपूर्वक ऐका. तुमचा प्रश्न होता की कोणत्या स्त्रीच्या नशिबी मुलगा नाही. भगवान शिव म्हणतात, प्रमुखाची पत्नी अत्यंत दुष्ट स्वभावाची होती. तिच्या स्वभावाने घरातील सर्व सदस्य त्रस्त झाले होते. प्रमुखाच्या धाकट्या मुलाच्या बायकोचे नाव सुमन असे होते. बिचारी रोज सकाळी अंधारात अंथरुणातून उठून कामाला लागायची आणि मध्यरात्री झाली की अंथरुणावर झोपायची. असे करून देखील सुमन प्रमुखाच्या बायकोच्या डोळ्यात नेहमी खटकत असे. आता एके दिवशी सकाळी सुमन झाडू मारत होती. तिला प्रमुखाची बायको आली आणि म्हणाली, तुझ्या हातात जीव नाही का? हात पटकन चालव. मी मंदिरात जात आहे. मी येईपर्यंत जेवण तयार ठेव. मी आल्यावर लगेच जेवणार आहे, पण अन्नाचा एक कणही वाया जाणार नाही याची काळजी घे. तेव्हा महादेव म्हणतात, बिचारी सुमन काय म्हणेल? ती शांतपणे ऐकत राहिली. तिच्याशी सहमत होऊन तिने फक्त आणि फक्त होकारार्थी मान हलवली. महादेव म्हणतात, पार्वती, मग घर साफ करून सुमन लगेच स्वयंपाक तयार करू लागली. स्वयंपाक तयार करताना ती विचार करत होती की क्षणभरसुद्धा सुटकेचा श्वास घेता येत नाही. आमच्या सासूबाई प्रत्येक कामात दोष शोधत राहतात. त्यांची टोमणे मारण्याची सवय कधी जाईल कुणास ठाऊक. भगवान शिव म्हणतात, पार्वती, सुमन अन्न शिजवत असताना बाहेरून दरवाजा ठोठावण्याचा आवाज आला. तर सुमनला असं वाटलं की जेवण आत्ताच बनवले आणि सासूबाई लवकर परतल्यासारखे वाटतात. तेवढ्यात सुमनने दरवाजा उघडला आणि तिथे एक साधू उभा असलेले दिसला. आता साधू म्हणू लागला की मुले, तुझे लग्न चिरकाल टिकून राहू दे. बाबांना थोडे अन्न दे, मला खूप भूक लागली आहे. भगवान शिव म्हणतात, पार्वती, सुमन अतिशय साधी आणि सुसंस्कृत स्त्री होती. तिने साधू महाराजांना भोजन देण्याचा विचार केला, पण सासूबाई आल्या तर त्या काय म्हणतील असा विचार करू लागली. मग थोडा वेळ विचार करून तिने संन्यासीला जेवायला द्यायचे ठरवले आणि त्यावेळी सुमन मनात आले, की सासूबाईंना कशाला घाबरू, सासूबाईंनी येऊन मला काय विचारले तर मी माझ्या वाटेचे अन्न त्यांना देत असल्याचे सांगेन. भगवान शिव म्हणतात, पार्वती, मग असा विचार करून सुमनने त्या भिक्षेकाला, साधूला आत घेऊन अतिथी धर्माचे पालन करू लागले. साधू जेवण करत असताना सुमनच्या सासूबाई आल्या. घरात बसलेल्या साधूला पाहून त्यांचा राग एकदम गगनाला भिडला आणि अचानक त्या सुमनला म्हणाल्या, आपल्या घरामध्ये भंडारा आहे का किंवा लंगर चालवत नाही? अरे भिकारी, निघून जा इथून. पण सुमनने तिच्या सासूला खूप रोखण्याचा प्रयत्न केला, पण त्या दुष्ट सासूने साधूला मारून घराबाहेर करून दिले आणि त्याच्या ताटातील अन्न काढूनही फेकून दिले. आणि नंतर सुमनलाही म्हणाली, तुलाही अन्नाचा एक कणही मिळणार नाही असे सांगितले आणि तू ते अन्न वाया घालवू नको असे सांगितले होते, पण तू काय केलेस? तू त्या महात्म्याला खायला इतकं अन्न का दिलं? भगवान शिव म्हणतात, हे पार्वती. सुमन म्हणाली, आई, मी त्याला माझ्या वाटणीचे अन्न दिले होते, यात इतके वाईट मानण्यासारखं काहीच नाही. पाहुणे देवाचे रूप आहेत. प्रत्येक गृहस्थाने अतिथी धर्माचे पालन करावे, सुमन म्हणाली. अशा प्रकारे सासू सुनेचा वाद बराच वेळ चालू राहिला. शेवटी कुटील सासूने सुमनला घरातून बाहेर हकलून दिले. आता बिचारी मुलगी रडतच दार वाजवत राहिली, पण त्या दगडासारख्या सासूने दरवाजा उघडला नाही. तिचे मन विरघळले नाही. आता सुमनकडे एकच पर्याय उरला होता, तो म्हणजे माहेरी परत जाण्याचा. अशा प्रकारे सुमन आपल्या मातृगृहाकडे निघाली. मध्येच घनदाट जंगल होते. ती बिचारी भुकेने व्याकुळ होऊन सुमन आपल्या माहेरी जात होती. मग अचानक ढगांचा गडगडाट आला. जोरदार पाऊस सुरू झाला. सुमनने पावसापासून वाचण्यासाठी झाडाचा आश्रय घेतला. मात्र पावसाचा जोर इतका होता की त्यातून बाहेर पडणे कठीण झाले होते. आता त्या झाडाच्या मुळाशी कोठार होते. मग ती त्या कोठारात शिरली. पाऊस थांबल्यावर ती बाहेर येईल. जोपर्यंत पाऊस पडत आहे तोपर्यंत कोठाराच्या आत जाऊन पावसापासून स्वतःला वाचवता येईल असा विचार करून सुमन कोठारामध्ये शिरली. जेव्हा ती सुमन वृक्षाच्या कोठारात गेली तेव्हा तिला त्या कोठारामध्ये एक ऋषी दिसला. हे ऋषी दुसरे कोणी नसून साक्षात भगवान विष्णू होते. तेव्हा विष्णू म्हणाले, हे बेटा, तू रडू नकोस. मला माहीत आहे की तुझे घरचे लोक तुझा अनादर करतात, कारण ते वाईट स्वभावाचे आहेत. तुला टोमणे मारतात, कारण तुझ्या बहिणीला मुलगा झाला आहे.
तुला अजून मुलगा झाला नाही. तू काळजी करू नको. मी तुला एक कागद देतो. त्यात लिहिलेल्या उपायांचे पूर्ण भक्तिभावाने पालन कर. मग तुला सुंदर पुत्राची प्राप्ती होईल. अशा प्रकारे कागद घेऊन विष्णू तेथून अदृश्य झाले. पाऊस थांबल्यावर तिचा नवरा सुमनला शोधत तिथे पोहोचला. त्यानंतर आई वडिलांच्या घरी जाण्याऐवजी सुमन आपल्या पतीसोबत त्याच जंगलात एका झोपडीत राहू लागली. मग एके दिवशी सुमनला मुलगा होण्याचा विचार आला. ती विचार करू लागली की जर मलाही मुलगा असता तर मलाही सासरच्या घरात मान मिळाला असता. आता ती मुलगी असाच विचार करत होती, तोपर्यंत तिला साधूने दिलेला कागद आठवला. म्हणजे सुमनने तो कागद वाचला तेव्हा त्यात असे लिहिले होते की मुली मुलगा होण्यासाठी स्त्रीने नेहमी रात्री पुरुषाच्या डाव्या बाजूला झोपावे. उजव्या बाजूला झोपल्याने उजवा अनुनासिक स्वर क्रियाशील होतो. त्यामुळे जेव्हा पुत्रप्राप्तीची इच्छा असेल तेव्हाच त्याच स्थितीत झोपावे. पुरुषाचा डावा स्वर आणि स्त्रीचा डावा स्वर सक्रिय होईल याची खात्री करावी. त्यावेळी गर्भधारणा करावी. असं केल्याने नक्कीच मुलगा होईल. या उलट अनुनासिक स्वर सक्रिय झाले तर मुलगी जन्माला येते. कागदात पुढे लिहिले होते की मासिक पाळी सुरू होण्याच्या पाचव्या रात्री मुलगी जन्माला येते, सहाव्या रात्री मुलगा जन्माला येतो. अशा प्रकारे समरात्री एकरूप होऊन गर्भधारणा केली तर मुलगा होतो आणि विषम रात्री मुलगी होते, असे लिहिले होते. नंतर सकाळी अंघोळ करून पूजा उरकून सुमनचा नवरा लाकडे तोडायला गेला. तोपर्यंत वादळ सुरू झाले. वादळात सुमनची झोपडी उडून जाते. मुसळधार पाऊस सुरू होता. मग तिने स्वतःला पावसापासून वाचवण्यासाठी झाडावर पत्ता लिहिला. हा पत्ता त्याच कोठाराचा होता ज्यात सुमन पावसापासून वाचण्यासाठी लपली होती. सुमन झाडावर पत्ता लिहून ठेवून जेणेकरून तिचा नवरा परत आल्यावर झाडावर लिहिलेला पत्ता वाचून त्या झाडाजवळ येईल व सुमन येऊन त्या कोठारात लपते. त्या झाडाच्या मुळाशी जे कोठार होते त्यामध्ये सुमन गेली. सुमन ज्या झाडाखाली कोठारात गेली त्याच झाडाच्या वर दोन राक्षस राहत होते. एकीकडे पावसापासून स्वतःला वाचवण्यासाठी सुमन कोठारात लपून बसली आणि दुसरीकडे ते दोघेही राक्षस पावसाने हैराण होऊन झाडाकडे येत होते.
तेवढ्यात एक राक्षसी स्त्रीने त्या झाडाजवळ आली आणि म्हणाली, मी चालू शकत नाही, आता मला सुवर्ण बेटावर जावेसे वाटते. दुसरा राक्षस म्हणाला, यात कोणती मोठी गोष्ट आहे, हे झाड आता आपल्याला उडवून सोन्याच्या बेटावर असलेल्या ठिकाणी घेऊन जाईल. मग दोघेही राक्षस झाडाच्या फांदीवर बसले आणि झाड अचानक उडू लागले. दुसरीकडे थकलेली सुमन कोठारात लपून बसली होती. कोठार उडत असताना सुमन झोपी गेली. मात्र झाड उडण्याच्या आवाजाने सुमनला जाग आली. झाड उडताना पाहून सुमन घाबरली. मग सुमनने कोठाराच्या बाहेर डोकावले तेव्हा ते झाड व त्या झाडाच्या फांदीवर दोन राक्षस बसलेले दिसले. शेवटी सुमन शांत परिस्थितीशी आपल्याला तडजोड केली पाहिजे असा तिने विचार केला व जे होईल ते चांगलं होईल असा विचार करू लागली. काही वेळ उड्डाण करून ते झाड एका सोन्याच्या बेटावर पोहोचले आणि ते दोघे उतरले. दुसरीकडे दोन्ही राक्षसांना भूक लागली होती, त्यामुळे दोघेही भक्ष्याच्या शोधात बाहेर पडले. तेव्हा दोन्ही राक्षस निघून गेल्यावर सुमन देखील कोठारातून बाहेर आली व सुटकेचा श्वास सोडला. सुवर्ण बेटावर पसरलेली वाळू पाहताच सुमनला अचानक वाळू चमकत असल्याचं दिसलं व आश्चर्य वाटलं. सुमनने चमकत असलेली वाळू आपल्या पदरात बांधून घेतली व परत कोठारामध्ये जाऊन शांत बसली. दुसरीकडे दोन्ही राक्षस पुन्हा झाडाजवळ आले. एकमेकांना म्हणू लागले, आज पोटभर जेवण करून पूर्ण प्रवास चांगला झाला. आपण जिथून आलो तिथे परत जाऊया. मग थोड्याच वेळात झाड जिथून उडून आले होते त्याच ठिकाणी परत गेले. तोपर्यंत सुमन त्याच कोठारात लपून राहिली. त्यानंतर काही कारणाने राक्षस झाडावरून उतरून बाहेर गेले. नंतर सुमनने सोन्याची वाळू घेऊन कोठाराच्या बाहेर आले. मनात विचार करू लागली की एवढे सोने पाहून माझ्या सासूला आनंद होईल. आता मी घरी परत जाईल. माझ्या सासऱ्यांना आणि माझ्या सासूला इतकं सोनं देईल की ते माझा कधीच द्वेष करणार नाहीत, माझ्यावर फक्त प्रेम करतील. येथे सुमन असा विचार करत होती. तोपर्यंत सुमनचा नवरा शोधत त्याच कोठाराच्या दिशेने येतो. मग सुमनने तिच्या नवऱ्याला सगळा प्रकार सांगितला. ती तिच्या पतीसोबत घरी जाते. घरी गेल्यानंतर सुमन तिच्या सासूला म्हणते, सासूबाई बघा मी तुमच्यासाठी काय आणले आहे. सुमनने सर्व सोने तिच्या सासूला दिले. सोनं कसं मिळालं याची संपूर्ण घटना सासूला सांगते. सोने घेतल्यावर सासूला अचानक राग येतो. आनंद तर होतच नाही, उलट म्हणाले, तू खूप कमी सोने आणले. जेव्हा सोने होते तेव्हा सर्व आणायला हवे होते. मग सासूबाईचे म्हणणे ऐकून सुमन म्हणू लागली, एवढे सोने आपल्या 3-4 पिढ्यांचे पुरेसे आहे.
तर सासू म्हणाली, अगं मूर्ख, सोने कधी पुरेसे होत नसते, जितके जास्त तितके कमी. आता मी जाऊन बघ किती सोने आणते. सुमन तिच्या सासूला खूप समजावते, पण लोभी आणि दुष्ट सासू एकही गोष्ट तिला समजत नाही. सुमनने सांगितलेली एकही गोष्ट ती ऐकत नाही. जाऊन त्या झाडाच्या कोठाऱ्याच्या दिशेने जाऊन तिथे जाऊन बसते. दुसरीकडे राक्षसी झाडावर येतात. झाड अचानक उडू लागले आणि इकडे झाड उडत होते. दुसरीकडे सुमनच्या सासूच्या मनात खूप आनंद होत होता. आज मी एकाच वेळी खूप सोने गोळा करेल. तेव्हा दोन्ही राक्षस म्हणतात, आज सोन्याच्या बेटावर जायचं नाही, मत्स्य बेटाकडे जाऊ. आज मला मासे खावेसे वाटत आहेत. मग राक्षसांनी मासे खाण्याचे ठरवतात. झाड मत्स्यद्वीपाकडे उडून गेले. राक्षसांचे बोलणे ऐकून कोठारात बसलेला सुमनच्या सासूला स्वतःवर नियंत्रण ठेवता आले नाही. अचानक म्हणाली, तू सोन्याच्या बेटावर का जात नाही? सोन्याच्या बेटावर चला. आता त्या लोभी बाईने असा आवाज काढताच त्या राक्षसाच्या लक्षात आले की या झाडाच्या कोठारात कोणीतरी लपले आहे. दोन्ही राक्षसांनी त्या लोभी स्त्रीला पाहताच लगेच उचलून झाडावरून खाली फेकून दिले. ती जमिनीवर पडताच लोभी स्त्रीने आपला जीव गमावला होता. आता पुढे प्रमुखाला ही माहिती मिळाली, त्याची पत्नी मरण पावली आहे. तेव्हा प्रमुख ताबडतोब आपल्या धाकट्या मुलाच्या सुनेकडे म्हणजेच सुमनकडे जातो व तिला म्हणतो, मुली, मी तिला तसे आधीच सांगितले होते समाधानी असावे. तिने माझे ऐकायला पाहिजे होते, पण मी काय करू, तिने माझे ऐकले नाही. आज मी तिला तिच्या कृतीचे फळ तिला भोगावे लागले. दुसरीकडे सुमन तिच्या पतीसोबत आनंदाने राहू लागते. नंतर जसा जसा वेळ गेला तसा तसा सुमनला एक अतिशय सुंदर मुलगा झाला. मग सुमनला आपल्या मुलाच्या तिला मांडीवर खेळताना आनंदाची सीमाच राहिली नाही. तिने पुन्हा विष्णू आणि लक्ष्मीचे मनापासून आभार मानले. दुसरीकडे प्रमुखाच्या मोठ्या मुलाची सून नेहमी सुमनला त्रास द्यायची, मारायची. जेव्हा सुमनला मुलगा झाला आणि पैसेही मिळाले तेव्हा तिची बोलतीच बंद झाली. दुसरीकडे प्रमुखाचा मोठा मुलगा आणि सून मात्र गरिबीचे दिवस घालवत होते. प्रमुखाचे मोठी सून सोबतच समोर हात जोडून तिने तिच्या चुकीबद्दल सुमनची माफी मागितली. सुमन एक अतिशय दयाळू स्त्री होती.
तिने जाऊबाईला माफ केले. तिने आणलेले अर्धे सोने तिच्या जावेला दिले. अशा प्रकारे प्रमुख आपल्या धाकट्या सुनेची खूप प्रशंसा करतो. मग त्या प्रमुखाचे संपूर्ण कुटुंब प्रेमाने जीवन जगू लागते. हळूहळू वेळ आनंदाने जाऊ लागला. प्रमुखाच्या मोठ्या सुनेला जन्मलेला मुलगा वाईट वळणाचा होता. त्याने सर्व सोने वाईट गुणांमध्ये वाया घालवले. दुसरीकडे सुमनला झालेला मुलगा अतिशय हुशार होता. त्याने आयुष्यात एवढी प्रगती केली की त्याच्या आई वडिलांचा अभिमान वाढला आणि नंतर सुमन आणि तिच्या पतीने आपले आयुष्य भरभरून जगले. तेव्हा मृत्यूच्या पश्चात सुमन तिला स्वर्ग प्राप्त झाला. तिच्या सासूला नरकस्थान मिळाले. भगवान शिव म्हणतात, पार्वती, तुझा पहिला प्रश्न आहे की कोणत्या स्त्रीच्या नशिबात पुत्रप्राप्ती नाही, तेव्हा समजून घ्यावे विष्णूने सांगितलेल्या नियमांच्या विरुद्ध गोष्टी करणे त्यांना पुत्रप्राप्ती नशिबी नसते. म्हणून ज्या बंधू भगिनींना मुलगा किंवा मुलगी हवी आहे असे वाटते त्यांनी ही कथा पुन्हा पुन्हा ऐकावी, काळजीपूर्वक ऐका आणि त्यांच्या इच्छेनुसार संतान प्राप्ती करा. दुसरा तुझा प्रश्न असा होता की रत्न धारण केल्याने पुरुष आणि स्त्री यांचा वेदनादायक मृत्यू होतो. तर समजून घ्या की लोभाच्या रूपातील एक रत्न जो दागिना प्रमुखाच्या पत्नीने परिधान केला होता, भरपूर सोने आणण्याच्या लोभापोटी कोठारात प्रवेश केला. राक्षसांनी खाली फेकल्यामुळे प्रमुखाच्या पत्नीचा वेदनादायक मृत्यू झाला. त्यामुळे लोभाचा दागिना कधीही घालू नये. भगवान शिव म्हणतात, पार्वती, आता तुझा तिसरा प्रश्न, कोणत्या शृंगारामुळे स्त्रीला स्वर्गात स्थान मिळते? चारित्र्यवान आणि पतिव्रता पतिभक्त असलेली स्त्री तिच्या मृत्यूनंतर स्वर्गात जाते. दिलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून या व्हिडिओचा उपयोग सर्व बंधू भगिनींना होईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.